अरे बापरे, सकाळी सकाळी कंबर वाकू नाही देत बापा बापा. असा वाटते झाडावाच नाही, बसून जावा चुपचाप. कमरेचे दोन तुकडे झाल्यासारखे वाटतात बापा. फूट हे कायचे झाडू होतं माहीत नाही, ह्या विशालनं घेऊन आणलं. ते सिंधीचेच झाडू चांगले होतात, याच्यानं बरोबर कचरा नाही निघत ना काही नाही. फोन आला वाटते कोणाचा आहे तर. आता हे सोनूचे बाबा ते तर झोपलेच आहेत हं, तरी फोन नाही उचलायचे. कोणाचा आला बाबा सकाळी सकाळी फोन? आता आवाज नाही येऊन राहिली, रिंगटोन कटला असेल. जाऊ दे झाड तर, मग पाहिन कोणाचा आहे तर. हे काही फोन उचलत नाही, मलाच जाऊन उचलावा लागेल फोन. मला ना म्हणताही नाही येत, ते फोन उचलतात त्याला काहीतरी म्हणतात बाबा हे मुलं. किती वेळा सांगितलं पण माझ्या डोक्यात राहतच नाही. काहीतरी री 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 काहीतरी असंच म्हणतात. उठ जाऊ दे, नाही येत आहे तर. हो तो फोन किती वेळचा वाजून राहिला, उचला काम नाही. हे घ्या, एवढा फोन वाजून राहिला तरी मस्त झोपले आहेत. अरे हा तर राधाताईचा फोन आहे. हा हॅलो, बोला राधाताई. हॅलो, थांबा, आवाज नाही येत आहे, बाहेर निघते, कव्हरेज नाही आहे इथं. हॅलो हॅलो, एकही आवाज नाही येत आहे. थांबा थांबा, एक मिनिट थांबा, जातच आहे बाहेर. हॅलो वहिनी, येत आहे का आवाज? हा हा ताई, येत आहे येत आहे, आता आवाज येत आहे. हा बोला ताई, सकाळी सकाळी फोन केला ना? काल केली होती बापा दुपारी, तर फोन उचललेच नाही तुम्ही. ताई घरी कुठं होतो आम्ही दुपारी? हं? आमचा रोना सुरू आहे ना, रोवायला गेलो होतो. हो रात्री लावली पण रात्री पण फोन रिसीव्ह नाही केले. काय बापा रिसीव्ह म्हणतात आणि मला येतच नव्हता शब्द. बापा वहिनी का झाला, का म्हणून राहिले, आवाज नाही आला? काही नाही काही नाही ताई, रात्री ना, रात्री किती वाजे फोन केले होते तुम्ही? केली होती नऊ सव्वा नऊ वाजे फोन. हं, ताई तेव्हापर्यंत कुठं आम्ही जागे होतो का? साडेआठ वाजे झोपून गेलो होतो आम्ही तर. बापा बापा वहिनी, मोठ्या लवकर झोपले ना तुम्ही तर. आता का सांगू ताई, दिवसभर रोवना गाळावं लागते, तुमचे भाऊही थकले राहतात, मुलंही थकले राहतात. हं? आला वावरातून स्वयंपाक स्वयंपाक केला, गरम गरम जेवण केला ना झोपला चुपचाप. तर वहिनी थोडासा मोबाईल वगैरे बघत जा, कोणाचा फोन आला का आला. हं? का ताई इकडे खायला नाही वेळ मिळत तर तुम्ही मोबाईल बघत जा म्हणता. माणूस इकडे कावर बावर धंदा काम करते आणि वावरात जाते. किती दिवस होईल तर वहिनी रोना झाला ताई? आजने संपते रोना. असं का, आजने संपून राहिला का? मग घुगऱ्या बिगऱ्या असतील ना? हो बापा घुगऱ्या आहेत ना, पोपटीच्या घुगऱ्या, गव्हाच्या घुगऱ्या आहेत, या ना. <laughs> नाही नाही, घुगऱ्या खायला नाही येते तुमचे जावई, त्यांना ते पाहिजे. हो तर तो पण बनवू, या ना. बडी आज रोना संपते, हं, आज घुगऱ्या खा, उद्या मग मटन. मग रविवारपासून श्रावण महिना लागेल तर काही जमत नाही मग सभा महिना. हो म्हणूनच तर फोन केली होती वहिनी तुम्हाला, या म्हणून गावी. मागच्या वर्षी कसे आले होते चिकन बिर्याणी खायसाठी बढिया.
ताई मागच्या वर्षी परे गिरे संपले होते म्हणून जमला. हं, आता या वर्षी नाही जमत ना. आता आज संपून राहिला ना तुमच्या रोवना. हं? उद्या या ना मग. नाही नाही ताई, आज आमच्या रोवना संपून राहिला, पण हे कुंता वगैरेंच्या उद्यापासून सुरुवात करू ना. आता ह्या ललिताचा झाला आणि आमचा आता उद्यापासून कुंताचा आहे. असं का तुम्हीच गाळून देता का? आता बाया वगैरे काही भेटत नाही तर मग एकमेकीच्या वावरात जायचा. हं? पण गावात बाया आहेत नाही का? मजूर नाही आहेत तुमच्या गावात? का करतात आई, टेम्पोमध्ये भरू भरू बाहेर गावी जातात. काही सांगा नको. रोजी कमी देत असाल तुम्ही. आता एकशे ऐंशी गावात वन आहे तर एकशे ऐंशी देतो ना. हं? ते बाहेर गावी जातात अडीचशेच्या भावानी. कस कसा परवडते त्या कास्तकारांना तर का माहीत बापा, अडीचशेच्या भावांनी नेतात बायांना टेम्पोमध्ये भरू भरू. हं? डिझेलचा खर्च वेगळा आणि एक अडीचशे रुपये रोजी बायांची. पण नऊ वाजे नेतात ते, म्हणून नऊ वाजे नेतात मग कमी होते का रोवना नऊ वाजेपासूनच्या? आता आम्ही म्हटलं नऊ वाजे निघा घरून तर नाही निघत ना का? आम्ही द्यायला तयार नाही आहोत का? तसे नाही म्हणतात. आता नाही येत तर का राहिला का आमच्या रोवना झाला, आज संपते. झाले का तर बहिणी कामं बिमं? कुठं ताई, आताच उठली उठली ना, झाडू पकडली, झाडतच होती तर तुमचा फोन आला. चला ठीक आहे मग वहिनी, करा कामं. हं? बनवा घुगऱ्या बिगऱ्या. हो हो बनवतो ना, या मग हा सायंकाळपर्यंत. नाही वहिनी, आता नाही जमत. ठीक आहे वहिनी, ठेवते फोन. हो हो ठीक आहे ताई, ठेवा. भगवान ना चांगल्या माणसाची परीक्षाच घेते. आता एकात पोटीपाटी देऊन देता, पोरगा देऊ का पोरगी देऊ. आता माझी ननद पंढरपूरलाही जाऊन आली. हं? काही समजून नाही राहिला बाबा, कधी पाळणा हालते कधी का आता.
बापा शांताला का झाला मोबाईल हातात पकडून वाजेवर बसून गेली आहे ना. शांता, काय झालं शांता, तब्येत गिब्येत बरी आहे ना तुझी?
हो माझ्या तब्येतीला काय झालं, बरीच आहे माझी तब्येत. काऊन काऊन असे विचारून राहिले
नाही म्हटलं अशी पलंगावर बसली की नाही म्हणून, आणि मोबाईल पकडून बसली ना. हं? कोणाचा फोन आला होता की लावली?
तुम्ही? का बाबा असे कुंभकर्णासारखे झोपतात, तेवढा फोन वाजला हं? तर उठून उचलू नाही शकले फोनाला.
अरे कुठं पडला होता फोन?
आता बरे झाले वाटते.
बहरागी नाही झालो, तूच म्हणली ना आता हं? फोन उचलू नाही शकले म्हणून, म्हणून म्हणत होतो कुठं पडला होता फोन.
हटवा बाबा तुम्ही पण, फोन आला तर म्हटले उचलले नाही.
का शांता रिसीव्ह नाही केला म्हण, हं? उचललं नाही उचललं नाही लावून राहिली.
हो तोच ते, मला तो येतच नाही बाबा. जाऊ द्या, तुम्हाला समजलं ना?
का येत नाही म्हणते? अन्न देणं चहा झाला का आता?
हो बिना तोंडगीन घासल्या ना प्या चहा.
अरे मग तिकडे ढोरा वासराचा शेणपोटा करायचा आहे ना.
हो तर दात गीत तर घासा बाबा, बिना दात घासल्या ना चहा पिता का?
हा घासतो घासतो, आण पटकन आण, तुझ्या आणतपर्यंत घासून होऊन जाते.
चांगले दात घासत जा.
आत्ताही पाय तुझ्यापेक्षा माझे दात पांढरे शुभ्र आहेत, दाखवू का?
दाखवा बरं किती पांढरे शुभ्र आहेत तर बघतो.
पाय पाय हं? किती पांढरे शुभ्र दात आहेत माझे.
हो हो दिसले दिसले, बत्तीशी ठेवा आतमध्येच, दाखवा नको.
मग चमकून राहिले दात माझे.
हो बापा चमकून राहिले. आणते मी चहा छानून, तुम्ही ब्रश करा पटकन.
हो करतो करतो. अरे शांता पटापटा कर हं? लवकर सकाळ सुकाळ जा, आज रोना संपून राहिला ना, मग इकडे स्वयंपाक करायला तुला वेळ लागेल ना.
अहो मी का म्हणतो, मी थोडासे उशिरा येईन. हं, ते घुगऱ्या वगैरे शिजवून ठेवून देईन पोपटीच्या गव्हाच्या. आयत्या शिजवल्या राहिल्या तर मग स्वयंपाक करायला काही वेळ नाही लागत.
आता तू उशिरा येशील तर त्या बाया येतील का मग?
येतील ना. कोण आहे का? कुंता आहे, ललिता आहे, गंगू मावशी आहे आणि हे सूर्यकांत आहे. आपल्याच तर आहेत ना, त्या कशाला माझी वाट पाहतील.
हो तर त्यांना सांगून देशील ना सायंकाळचं जेवण आपल्या घरी आहे म्हणून.
हो हो सांगेन. आणि तुम्ही एक काम करा, ते गाय ढोराचा शेण पोटा करा आणि दुकानातून नारळ बिरळ घेऊन आणा. हं, अगरबत्त्या त्या पोळ्या पूजेच्या, पूजा करावं लागते वावरामध्ये आज.
हो ना बापा शांता, माहीत आहे ना मला.
आणि ढोलवाल्याला सांगून द्या, वाजा बिजा मस्त वाजा बिजा वाजवत वाजवत येऊन वावरामधून नाचत कुदत.
हो हो हो
रोवना संपते त्या दिवशी असा वाटते काही सण तेव्हार आहे का का, एकदम उत्साह उत्साह वाटते मनाला.
बरोबर म्हणली शांता तू.
चल बाबा उठू दे, बसला का बसूसच वाटते.
माधुरी, आई आज पण गेली का?
नाही नाही गेल्या तर नाही, पण त्या काकू आल्या आहेत तर त्यांच्यासोबत बोलून राहिल्या. आता माहीत नाही बाबा जातात का तर.
त्या आईला समजत नाही का बाबा, कशाला आता रोवना लावायला जायला पाहिजे. भगवानाच्या कृपेनं मी चांगला खासा कमावतो आणि ह्या आई ऐकतच नाही, आपलीच लावते. आता घरी चांगल्यानं आराम करते.
अहो राहू द्या ना, तुम्ही कशाला टेन्शन घेता. आता त्यांना बरं वाटते जायसाठी तर जाऊ द्या.
अरे तसा नाही, मग हात दुखते पाय दुखते असं राहते ना आईचा चालू. फालतूमध्ये पाच सहाशे रुपये कमवेल आणि हजार रुपये लावा लागतील मग.
अहो आई आले ना. झाली का महेंद्र जायची तयारी झाली?
हो आई झाली ना. आई आज पण जात आहे का तू?
नाही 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 जात आहे.
खरं खरं सांग आई, माझ्या गेल्यावर जाशील नाही तर?
अरे बापा खोटे कशाला बोलीन मी, नाही जात म्हटली ना, सांगितली आता ते आली होती मंत्रात, नाही येत म्हटली मी, माझ्या जमतच नाही म्हटली.
बरं केली आई तू त्यांना नाही म्हटली तर. कॅन्टीनमध्ये गेलोही असतो पण माझ्या मन इकडेच राहिलं असतं, एकटी माधुरी आहे घरी, एकटी माधुरी आहे घरी म्हणून.
हो रे बापा महेंद्र समजलं मला, नाही जात म्हटली ना आता. तुझे बाबाई रागवले बापा माझ्यावर रात्री.
फोन आला होता का बाबांचा?
हो फोन आला होता, सांगितलं असेल आई रोवायला जाते म्हणून.
सांगीन नाही तर का मग, तू ऐकत नव्हती ना?
का महेंद्र? चला ना महेंद्रजी, आई जेवण करून घेऊ. हो हो चल बनव ताट. का शांतताई कशा तर बाहेरूनच आवाज देता बापा, आम्ही कसे पटकन येतो बापा तुमच्या घरी. हो का सांगते इंदू तू, कुठं आतमध्ये येते तर तिकडे बाहेरच आवाज मारत राहते. हं या ना तर बसा ना. हो आता बसायचे दिवस आहेत का? मी का म्हणते इंदू, सायंकाळी जेवण आमच्या घरी आहे. हां का हो शांताताई, काय आता रोना आज संपून राहिला की नाही तर म्हटलं सांगून देते. हा शांताताई, मी तर दोनच दिवस आली ना तुमच्या वावरामध्ये रोना लावायला. झालं दोनच दिवस आली तर हं? पण आली ना तर मग मग जेवण करायला नाही येशील का? सरपंच भाऊसोबत दोघे जण याल. म्हणजे आज संपून राहिला नाही रोना? हो बापा आज संपून राहिला, पण आज आता मला उशीरच होईल. आता घुगऱ्या गिगऱ्या शिजवायला मांडली, एकात बाहेर आली असती जास्तची तर बरा झाला असता. कसा चार एक वाजेपर्यंत रोना संपला ना तर चांगला होते, मस्त नाचत कुदत यायला मजा येते. असं का वाजा बिजा आहे का? हो ना, रोना संपून राहिला, वाजा गिजा करतो बाबा आम्ही. मस्त नाचत कुदत बैल नांगर घरी नेतो. आपल्या कास्तकारासाठी रोना संपणे म्हणजे हा एक त्योहारापेक्षा का कमी आहे का? हो शांतताई बरोबर म्हणता. आमच्याही घरी ना आधी वाजा बिजा करत होतो, आता ह्या उंड्या बिंड्यानं देतात तर काही वाजा बिजा करत नाही. आणि आणि रोवना संपते त्या दिवशी त्या घुगऱ्या बिगऱ्या वावरामध्येच नेऊन द्यावं लागते बायांसाठी. आता बाहेरगावच्या असल्यामुळे काही जेवण बिवण करायला घरी येत नाही. मज्जा येते ना मस्त तसं बाजा बिजा करून मस्त नाचत कुदत घरी नांगर बैल घेऊन येणे. आता एकाच जणी आली असती की नाही तर बरा झाला असता. मी का म्हणते इंदू, जमत असेल तर चल ना मग आज. का काही कामं बिमं आहेत कुठे चालली वगैरे? नाही नाही, आता ग्रामपंचायतची मिटिंगही झाली परवाच्या दिवशीच. कामं बिमं तर नाही आहेत, पण आता कसं घरीच राहणे आहे म्हणून माझ्या घरचेच कामं नाही झाले. आता स्वयंपाक वगैरे व्हायचाच आहे माझा. हो तर चालते ना, उशिरा येशील तरी. आता मी आंघोळ बिंघोळ केली, घुगऱ्या मांडली शिजायला आणि इकडे सांगून देते म्हटली आता वेळच आहे मला जायसाठी नाही तरी. तर ठीक आहे ना ताई, हं एक दीड तासाच्या नंतर मग येतो मी. हो हो, तुझा झाला तर तू येऊन जाशील, नाही तर मग माझा झाला तर मी येऊन जाईन तुला बोलवायला. ठीक आहे ठीक आहे, येऊन जाईन. आता पटकन करते स्वयंपाक. शांतताई आंघोळ केलं म्हणता हं? आणि आज रोना संपते तर मग चिखल गिकल लावतात ना घरच्या बाईला, आंघोळ कशाला करायला पाहिजे? अरे बापा, तर बिना आंघोळीनेच त्या घुगऱ्या बिगऱ्या शिजवली असती का? नैवेद्य करावं लागते ना मग. अरे हो खरा, पहिले स्वयंपाक बिंपाक केली, जेवण वगैरे करून गेले. आता हे मी म्हटले उशिरा येईन, तुम्ही जेवण गी करून घ्या. मग अंग पाय धुवून आता घुगऱ्या वगैरे मांडली शिजायला. असा का कशाच्या घुगऱ्या आहेत? पोपटीच्या आहेत का चण्याच्या आहेत की गव्हाच्या आहेत? पोपटीच्याही आहेत, चण्याच्याही आहेत आणि गव्हाच्या पण आहेत. बाप रे बाप, जोरावरच वार आहे ना. तर चण्याच्या कडण नाही का खूप आवडते यांना, तर म्हणायला बसले चण्याचा पण उसळ बनव म्हणून. ठीक आहे इंदू, कर पटापट कामं. हो हो, पटापट कामं करते आणि येते. बापा बापा, शांताबाई तर जोड्या घोड्यानंच बसून गेले ना पूजा करायला. काहून तर ललिता जोड्या घोड्यानं पूजा करायला बसला तर तुला कसा वाटून राहिला? काही नाही बाई, काही नाही, करा करा. बसली बापा, पाय दुखले तर बसा ना तुम्ही, काहून उभ्या आता माहित नाही.
चांगला पीक येऊ दे धरती माय, धरती माय भरपूर धान्य होऊ दे, वेळोवेळी पाऊस येऊ दे आणि चांगली फसल होऊ दे. दणानून काही किडा कुडा लागले नाही पाहिजे माय धान्याला. बोलो धरती माय जय.
का शांता तिथं बसली आहे ते सांगतही नाही. हं? त्या पुड्या पाड्या टाकायला सांग ना त्या पेंडीवर. शांताराम त्या पेंडीवर पुड्या गिड्या टाक आणि नारळवरही टाक. अगरबत्ती लाव, कापूर लाव बापा. का मावशी यांना सांगावंच लागते पूजा म्हटलं की. आपली साधी भोळीच तर पूजा आहे. हं? पुड्या पाड्या टाकायचा, कापूर लावायचा, अगरबत्ती लावायचा.
अरे माचीस थंडी झाली ना, माचीस पेटून नाही राहिली.
उठ बापा, बोले हात लावल्या का काताची तुम्ही?
कुठं बोले हात आहेत शांता?
घासा ना कपड्याला, घासा ना माचीस ते. हं? मग पेटल घासा.
कपडा जाडतीस का का कपड्याला घास म्हणते तर? ह्या बाबूराव भाऊजवळ असेल ना माचीस. अभि हा रमेश मार चारते का कामाला? बट्याला समजत नाही का इथं माझी बायको आहे तर?
हो चिक्कूचे बाबा, तुमच्याजवळ माचीस आहे का?
अट ललिता तूही बहीच आहे, माझ्याजवळ माचीस कशी राहील? हा का बिडी गिडी पेतो का मी? माचीस राहील माझ्याजवळ?
मग हे रमेश बापूजी म्हणून राहिले ना तुमच्याजवळ माचीस असेल म्हणून. हा खरे खरे सांगा.
अरे बापा माझ्याजवळ कुठली माचीस राहील? बहीसारखी तूही माझ्यावर सक करते. अरे रे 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 रे, ललिता वहिनी आहे म्हणून विसरूनच गेलो होतो मी. नाही नाही ललिता वहिनी, तसा बिसा काही नाही. हे डबरी शेकायसाठी तनीच पेटवा लागते ना, तर मीच सांगितलं होतं बाबूराव भाऊला माचीस पकडून घेशील म्हणून. अरे नाही पकडलो ना, विसरली ना आठवण.
बापा नाही, सूर्यकांता कुठे गेली? तर सगळे जण आहेत तिथं ना. कुठं गेली होती बापा हे सूर्यकांता? अ सूर्यकांता कुठे गेली होती? का ललिता ताई तुम्ही पण आता बाथरूम बिथरूमलाही नको जाऊ. नाही नाही सूर्यकांता, तू एकटी काही जाऊ नाही शकत. हं? लघवी बिगवीकडे कोणाला तरी सोबत नेली असती. काहीतरी वेगळाच आहे बापा तुझा प्लॅन. हे ना ललिता ताई, आता चुपचाप राहते तर तिथं टरटर बोलते. ललिता ताई चुप राहा ना. ओ सूर्यकांता चुप राहीवाली, काही चिखल बिकल आणून ठेवली असतील का नाही? तर मग पाय हा, तू सगळ्याच्या वाटा जा, पण माझ्या वाटा जाशील नको. माझी पांढरी धबधबी साडी आहे, माझ्या साडीवर चिखल लावली गेली का नाही तर मग माझ्यासारखी बाई खराब नाही हो. बापरे, ह्या मावशीचेही ना मोठे पतले कान आहेत. मावशी आपल्याला माहित नाही बापा, रोवना संपून राहिला आज तर चिखल तर खेळूनच ना.
हो हो आत्या, मी तुमच्यासोबत आहो.
हो रे सोनू, हा मस्त चिखल खेळून आपण आज. खेळा बापा तुम्ही चिखल खेळा, मी नाही म्हणतो का, पण माझ्या वाटा जायचं नाही. हं, माझी पांढरी साडी खराब झाली तर मग पहा. आपल्याला काही माहित नाही रे बाबा कोणाची कशी साडी आहे म्हणून. आपण तर फक्त चिखल खेळाचं काम करून एवढाच प्रॉब्लेम होता तर मग आले नाही पाहिजेत होता. अहो बाबा सूर्यकांता काही आले नाही पाहिजे होता म्हणते. बघा ना वहिनी, हं हे मावशी कशी बोलून राहिले तर. आता मला सांगा वहिनी, आज रोना संपला तुमच्या आणि चिखल खेळून नाही का? हो हो खेळून ना खेळून, पण मावशी नाही म्हणते तर मावशीच्या वाटे जायचं नाही. तशी म्हणू नको बाबा का नाही आल्या पाहिजेत होता म्हणून. आज लवकर रोना संपला पाहिजे म्हणून मी इंदूला चल म्हणली तरी पाय ना किती वाजले. हा चार वाजून गेले आता इथं. बरं झालं इंदू आली तर, नाही आली असती तर इथं वावरात सात वाजले असते आणि मग घरी जाऊन स्वयंपाक पाणी केव्हा केला असता. नाही नाही वहिनी तसं नाही, मजाक न म्हणली ना. अहो पण शांताताई, डपरीवाले कोणत्या गावचे आणले तर तुम्ही? हं वाजवून नाही राहिले ना डपरी.
<laughs> मस्त आहेत डपरीवाले तर.
अरे बापा हसा नको हसा नको डपरीवाल्यावर. डपरीवाल्याकडे गेलो तर तो म्हणते मी गावी चाललो, डपरी आहे म्हणते, नेते का म्हणते. तर डपरी दिलं ना ढोलकही दिलं. आता मी म्हणलं कोणाला बनवायचा? हं? रमेशला म्हणलं वाजवशील का? हो म्हणते. मग म्हणलं महेशला, महेश तू डपरी वाजवशील का? महेशही म्हणते वाजवीन ना म्हणते.
<laughs> असा असा मी म्हटले कोणत्या गावचे आले बाबा, नवीनच डपरीवाले आणि तबलावाले दिसून राहिले तर वाजवूनही नाही राहिले ना डपरी तर.
शेक द्यावा लागते शेक. हं, थंडी पडली डपरी.
शांताराम भाऊ यांना पैसे बिशे द्यायला नको, हे वाजवून नाही राहिले.
अरे वाजवा ना रे बाबा, असा कसा नाही भेटेल बोजारा. हं? शांताराम भाऊ कडून तर चांगला बोजारा भेटेल आम्हाला. उलट आम्ही त्यांचे पैसे वाचवला, डपरीवाल्याला दिला असताना पाचशे रुपये. देईन देईन बोजारा देईन मी तिला, शेकगीक दाखवा ना, वाजवा चांगली डपरी. मजा आली पाहिजे ना, परा रोना संपला असा वाटला पाहिजे लोकांना, नाही शांताराम भाऊचा रोना संपला.
हो बाबा भाऊ डपरीला शेकगीक दाखवा ना. हं? म्हटलं पाहिजे कोणी की शांताबाईच्या घरचा रोना संपला म्हणून. बाबा किती लंबी आहे तर शांताराम भाऊची पूजा. हं? पूजा झाली नाही का? नारळ गिरड फोडा ना पटकन आणि खांबला वाढवा ना बाबा.
बापरे, शांताराम भाऊन तर एका दणक्यात नारळ फोडला. अरे नारळ एक नंबर निघाला बढिया. अरे सोनू हा नारळ घे, सगळ्यांना देऊन दे. हो पप्पाजी.
अहो मुकी चढवल्या का तिथं?
हो झाली तरी मुकी चढून. द्या पप्पाजी इकडे.
शांताराम ते खांबला नाही वाढवा का? हं? ते रोवण्यामध्ये धावत जावं लागते ना, ह्या धुऱ्यावरून त्या धुऱ्यावर धावत जायचा आणि मग तिकडून वापस यायचा. आणि ते पेंडी सोडा आणि सगळ्यांना थोडी थोडी द्या आणि सडका त्या बांधीमध्ये आणि धावत जा.
अरे हो खरा.
मावशी सडका म्हणजे का होते? हा सूर्यकांता, सडका म्हणजे माहीत नाही का तुला? धानाचा तो रोप हातामध्ये धरून फेकायचा बांधीमध्ये आणि धावत जायचा ह्या धुऱ्यावरून त्या धुऱ्यावर, त्याला म्हणतात सडकायचे म्हणून. असा. आणि मावशी सगळ्याच्या जेवण आहे हा आमच्या घरी. आता येईन म्हणले घरी सांगायला तर वेळ नाही मिळाली. घरी गेल्यावर कावेरीला सांगून द्या ना सगळ्याच्या जेवण आहे म्हणून. आणि लवकर याल मावशी, स्वयंपाक बिपाक करायचा आहे पटापट. हो तर बापा एवढ्या जवान जवान आहात तुम्ही दोन तीन चार जणी आणि मला येशील म्हणते. हां बसल्या बसल्या अद्रक लसण वगैरे छिलून दिली असती मावशी. येईन ना येईन, गंमत करतो. सगळे जणी पटापट या ना अंग पाय धुवून लवकर सकाळ सकाळ स्वयंपाक करून आणि जेवणाचा उरकून बापा. शांताबाई आताच सांगून राहिल्या तुम्ही तर का आम्ही घरी नाही येणार आहोत का तुमच्या? घरी येऊन बोजारा बिजारा मागायचा आहे ना. हो ना वहिनी, घरी येऊन चांगला बोजारा नाही मागून का? शंभर शंभर रुपये पाहिजेत आम्हाला. पहा बाबा तुमचे भाऊ आहेत ना आणि तुम्ही या. आता तुम्हाला शंभर रुपये देतात का पन्नास रुपये देतात मी का सांगू? वा वा वहिनी हं मस्त अंग काढताना तुम्ही तर. काहून मालकीन नाही आहात का तुम्ही? आहो ना बापा मालकीन, मी कुठं नाही म्हणते मालकीन नाही आहो म्हणून. तर मग आम्ही तुम्हालाच मागू. नाही नाही तुम्ही आपल्या भावालाच पाहत बसा.
चला धावा आता बांधीमध्ये.
पाय पाय हे किती बदमाश म्हणावा हा सूर्यकांता. हं टाकलं ना माझ्या अंगावर किचड. थांब बरं आता तू.
वा वा वा, या बहीण भावाची मिली भगत आहे हं. आतावरी याची डफरी वाजत नव्हती हं. थंडी झाली आहे म्हणे डफरी, आणि आता कशी वाजली? दे भरा व शांता, किचड दे भरा तुझ्या जवळच्या हं? साईडच्या दे भरा बांधितला, इच्छा अंगावर टाकतो आता. ही मावशी माझ्या तोंडावरच फेकल्या. मग जैसाला तैसा, मी म्हणली होती ना माझ्या वाटा नको जाशील म्हणून. अ रमेश आता वाजव ना डफरी हा.